हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धि महामार्ग महाराष्ट्र के विकास को नई दिशा देगा, नई ऊर्जा देगा.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे हे अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजीचे उद्गार आहेत. त्यावेळी त्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राच्या समृद्धीची भाग्यरेखा प्रथमच अस्तित्वात आली होती. त्यांचे तेव्हाचे शब्द आता प्रत्यक्षात उतरले.
अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने का.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, समृद्धी महामार्ग आज सुरू झालेला आहे आणि या समृद्धी महामार्गावर प्रवास करताना नागपूरपासून ते मुंबईच्या आधीपर्यंतच आपल्याला प्रवास करता येणार आहे. मुंबईला किंवा ठाण्याला जर जायचं असेल किंवा मुंबई किंवा ठाण्यामधून समृद्धीला जर का कनेक्ट व्हायचं असेल तर या महामार्गापर्यंत येण्यासाठी किती वेळ लागू शकतो, किती किलोमीटरचं अंतर पार करावं लागू शकतं आणि हा महामार्ग जो अठरा तासाचं मुंबई ते नागपूर हे अंतर अठरा तासाचं अंतर केवळ आठ तासामध्ये पूर्ण करण्यासाठी सक्षम असल्याचं सांगितलं जात आहे. खरंच ते शक्य आहे का, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. मंडळी, समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडला. या समृद्धी महामार्गाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग असं नामकरण करण्यात आलेलं आहे. या महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं उद्घाटन आज झालेलं आहे. त्यामुळे आता मुंबई ते नागपूर असा सातशे एक किलोमीटरचा टप्पा केवळ आठ तासात पार करणं शक्य होणार आहे. अर्थात प्रत्यक्ष समृद्धी महामार्गावरील अंतर आठ तासाचं असल्याचा दावा सरकारकडनं केला जात असला तरी समृद्धी महामार्गाच्या प्रवेशापर्यंत पोहोचण्यासाठी मुंबईकर, ठाणेकर किंवा कल्याणकरांना टप्प्याटप्प्यानेच प्रवास करावा लागणार आहे. तर कसा आहे समृद्धी महामार्ग? मंडळी, आज इगतपुरी ते आमणे या शेवटच्या शहात्तर किलोमीटर टप्प्याचं लोकार्पण झालं. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी समृद्धी महामार्गाविषयीची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये देखील सांगितली. त्यातलं पहिलं वैशिष्ट्य सांगताना ते म्हणाले की समृद्धी महामार्गासाठी एकूण खर्च हा एकसष्ट हजार कोटी रुपये आला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की हा महामार्ग एकूण सातशे एक किलोमीटर लांबीचा आहे.
तिसरा मुद्दा त्यांनी सांगितला की वन्यजीवांच्या मुक्त संचारासाठी एकूण शंभर प्रकारच्या विविस विशिष्ट अशा संरचनेची उभारणी करण्यात आलेली आहे. मग त्यामध्ये दऱ्या खोऱ्यामधील, डोंगर दऱ्यामधील त्र्याहत्तर वायडक्टचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. चौथा मुद्दा त्यांनी सांगितला की देशात पहिल्यांदाच वाहनासाठी आठ ओव्हरपास आणि ब्याण्णव अंडरपास हे तयार करण्यात आले आहेत. पाचवा मुद्दा त्यांनी सांगितला आहे की समृद्धी महामार्गावर बत्तीस मुख्य पुलं आहेत तर तीनशे सतरा लहान पुलं आहेत. सहावा मुद्दा त्यांनी सांगितला आहे की एकूण एकोणसाठ ओव्हरपास आणि दोनशे एकोणतीस अंडरपास या पुलाला या महामार्गाला आहेत. सातवा मुद्दा त्यांनी सांगितला आहे की देशातला आतापर्यंतचा सर्वात रुंद बोगदा हा इगतपुरीचा बोगदा असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. आठवा मुद्दा त्यांनी सांगितला आहे की समृद्धी महामार्गावर पदचाऱ्यांसाठी एकशे ऐंशी ओव्हरपास व एक दोनशे चोवीस अंडरपास हे तयार करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर उत्तम अभियांत्रिकीचे नमुने ठरतील असे एकूण पंचवीस इंटरचेंज तयार करण्यात आलेले आहेत. दोन हजार बावीसमध्ये अकरा डिसेंबरला पहिला टप्पा, दोन हजार तेवीसमध्ये सव्वीस मे रोजी दुसरा टप्पा, तर दोन हजार चोवीसमध्ये चार मार्चला तिसरा टप्पा आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये पाच जूनला चौथा टप्पा हे लोकार्पणाच्या तिथी आहेत. आणि आज पाच जून दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा टप्प्याचं लोकार्पण हे करण्यात आलं आहे. आज उद्घाटन झालेला शेवटचा टप्पा हा शहात्तर किलोमीटरचा आहे. शेवटच्या टप्प्यात पाच जुळे बोगदे आहेत. त्यांची एकूण लांबी अकरा किलोमीटर आहे. तर शंभर टक्के आग विरोधी यंत्रणा बोगद्यातील तापमान साठ अंशाच्या वर गेल्यास स्वयंचलित पाण्याची फवारणी सुरू होणार आहे. तापमान तीस अंशापर्यंत खाली आल्यावर ही यंत्रणा बंद होईल. शेवटच्या टप्प्यात इगतपुरी, फुडघर आणि आमणे हे तीन प्रमुख एक इंटरचेंज असणार आहेत. अपघात झाल्यास बचावासाठी जोड बोगदे आहेत. बारा कोटी सिमेंटची पोती, सात लाख मेट्रिक टन स्टील आणि तेरा कोटी घनमीटर भराव तसेच आठ कोटी घनमीटर खोदकाम झालाय. त्यातला सहा कोटी घनमीटर माल पुन्हा वापरण्यात आल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं. तर मंडळी, मुंबईतून कसं पोहोचायचं हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्यक्ष समृद्धी महामार्ग आमणे या गावाजवळील आटगाव या इंटरचेंजपासून सुरू होतो. शहापूरजवळील आटगाव इंटरचेंजचं मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून अंतर हे ऐंशी ते नव्वद किलोमीटर इतकं येतं. त्यामुळे प्रत्यक्ष मुंबईतून शहापूर आटगाव येथील समृद्धी महामार्गावरील पहिल्या इंटरचेंजपर्यंत पोहोचण्यासाठी अंदाजे दोन ते अडीच तास लागण्याची शक्यता आहे. मुंबईहून आटगाव इंटरचेंजपर्यंत पोहोचण्यासाठी ठाणे या मार्गाने जावं लागणार आहे. मुंबईहून ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनं आधी ठाण्यापर्यंत जाऊन तिथून मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरपर्यंत वाहनाने जावं लागणार आहे.
तिथे आटगाव इंटरचेंज या समृद्धी महामार्गावरील पहिल्या इंटरचेंजच्या माध्यमातून आपल्याला या महामार्गावर प्रवेश करता येणार आहे. तर कल्याणहून कसं जायचं? ठाण्याहून कल्याण मार्गे आटगाव इंटरचेंजपर्यंत पोहोचणं शक्य आहे. कल्याणहून आधी शहापूर आणि तिथून आटगाव इंटरचेंजवरून समृद्धी महामार्गावर प्रवेश करता येणार आहे. आटगाव इंटरचेंजवर एकदा का प्रवेश केला की तिथून समृद्धी महामार्गावरून थेट नागपूरपर्यंतचं अंतर पार पार करता येणार आहे. यामध्ये पंचवीस ठिकाणी स समृद्धी महामार्गावरून बाहेर पडण्यासाठी इंटरचेंज तयार करण्यात आलेले आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीनं हा समृद्धी महामार्ग सध्या लोकार्पण झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी आज या समृद्धी महामार्गाचं लोक लोकार्पण हे दिमाखात आणि दिमागदार सोहळ्यामध्ये केलेलं आहे.
या सर्व प्रक्रियेत या महामार्गाची भक्कमपणे उभारणी ही एम एस आर डी सीनं केली आणि प्रगतिशील महाराष्ट्राची ओळख अधोरेखित केली. आता याच शृंखलेत समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्पा सामील होत आहे. हा सातशे एक किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे चार टप्प्यात विभागला गेलाय. नागपूर ते शिर्डी पाचशे वीस किलोमीटरचा पहिला टप्पा असून शिर्डी ते भरवीर हा ऐंशी किलोमीटरचा दुसरा टप्पा आहे. तर भरवीर ते इगतपुरीपर्यंत पंचवीस किलोमीटरचा तिसरा टप्पा आहे आणि ज्या चौथ्या टप्प्याचं आज लोकार्पण होत आहे तो इगतपुरी ते आमणेपर्यंतचा शहात्तर किलोमीटरचा शेवटचा टप्पा आहे. लवकरच नागरी वाहतूक सेवेसाठी हा टप्पा खुला केला जाईल. या चौथ्या टप्प्याचं काम आव्हानात्मक आणि अत्यंत कठीण होतं. हा शहात्तर किलोमीटरचा टप्पा सर्वात अवघड अशा भूभागातून मार्गक्रमण करतो. इगतपुरी आणि ठाणे जिल्ह्यातील डोंगराळ भागातून जाणाऱ्या या महामार्गाची वाट तशी बिकट होती, कारण इथे दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश होता. त्यामुळे मोठे पूल आणि बोगदे समृद्धी महामार्गासाठी खोदावे लागले. हे अवघड काम एम एस आर डी सीनं आपल्या अभियांत्रिकी कौशल्याच्या जोरावर लीलया साध्य केलं. दहा प्रमुख जिल्ह्यातून मार्गक्रमण करणारा समृद्धी महामार्ग इतर चौदा जिल्ह्यांना देखील अप्रत्यक्षरित्या जोडला गेलाय. त्यामुळे नागपूर ते मुंबई हा अठरा तासांचा प्रवास या महामार्गामुळे कमी होऊन केवळ आठ तासांवर आलाय. आता शेतकऱ्यांसाठी नवीन उद्योगाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. विदर्भातील शेतकरी थेट आपलं उत्पादन मुंबईच्या दारात घेऊन येतोय. तसंच व्यापारी देखील कमी कालावधीत विदर्भ, मराठवाड्यात पोहोचतायत. शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, शेगाव यासारख्या धार्मिक स्थळापर्यंत सुद्धा आता कमी वेळेत पोहोचणं शक्य झालंय. यामुळे आध्यात्मिक पर्यटनाला नवा आयाम प्राप्त झालाय. या महामार्गामुळे नवी मुंबईतल्या जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टवरून नागपूर इथल्या मिहान प्रकल्पापर्यंत अत्यंत वेगात माल पोहोचू शकेल. महाराष्ट्राच्या समृद्धीची ही भाग्यरेखा आज पूर्णत्वाला गेली आहे आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी उभारण्यात आलेल्या या दमदार महामार्गाचं श्रेय हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि महायुती सरकारचं आहे.
मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.